टीव्ही न्यूज मराठी मध्ये सर्वांचे समर्थ स्वागत पाहूया आजच्या ठळक प्रशासनाचा नगरपालिका प्रशासनाचा नगरपालिका प्रशासनाचा मुख्य अधिकाऱ्यांचा निषेध असो मुख्याधिकाऱ्यांचा निषेध असो

लादलेला अन्यायकारक कर आहे आणि हा कर रद्द होण्यासाठी गेले दहा दिवस सर्व पक्षी नेते पदाधिकारी आणि विशेषतः जत शहरातील सर्व व्यापारी बंधू अगदी सकाळपासून शंभर टक्के बंद केलेला आहे आणि त्यांच्या भावना व्यापाऱ्यांच्या तीव्र आहेत कारण आज आपण बघितलं वाणिज्य असेल निवासी असेल भारीगुरी असेल तर पूर्वी आठ हजार घरपट्टी येतो त्या ठिकाणी आज नगरपालिकेनं एक लाख वीस हजार हा लादलेला कर आहे व रद्द व्हावा अन्य कर कर आहे तो, तो आम्हाला मान्य नाही आणि कालची बैठक जी झाली प्रांत मुख्याधिकारी आमदार साहेब माझे आमदार साहेब आणि जत शहरातील सर्व व्यापारी बंधू डॉक्टर इंजिनियर वकील आणि सर्व पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते पण मुख्याधिकाऱ्यांनी स्पष्ट सांगितलं मला करता येणार नाही मी आपल्याला विनंती करतो आपल्या या माध्यमातून की सर्वसामान्य जनता असेल व्यापारी असेल त्यांच्यावर अन्यायकारक कार्य झालेला आहे तुम्ही जागृत व्हा एकत्रित या जोपर्यंत आपल्या तीव्र भावना जिल्ह्याला राज्याला कळत नाही तोपर्यंत करतो म्हणजे जो तो म्हणत नाही आम्ही मग काँग्रेस असेल राष्ट्रवादी असेल भाजप असेल सेना असेल रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवडे असेल अन्य पक्ष असतील या सर्व पक्षांनी एकत्र देऊन आम्ही लोकपर्यंत हा लढा शहरातील जनतेसाठी असं चालू ठेवणार आहे आणि माझी व्यापारी बंधूंना कळकळीची आहे की आपण संध्याकाळपर्यंत दुकाने उडू नका कारण हा आपला तीव्र भावनेचा रिपोर्ट प्रेम गेला पाहिजे आणि तुम्ही एकत्रित असल्यामुळं होणार मला ठाम अशी ठाम आहे आणि म्हणून आजच्या बंदला चांगला प्रतिसाद दिला त्याबद्दल मी सर्व किराणा दुकान असेल कापड व्यापारी असेल वाहनटोपरी असेल छोटे मोठे व्यापारी असतील हॉटेल असेल तुमचे औषधाची दुकानं असतील शेतीची दुकानं कृषीची असतील या सर्वांनी बंदमध्ये सहभागी झाला त्याबद्दल मी सर्व पक्षांच्या वतीनं या ठिकाणी आपला आभार मानतो थांबतो धन्यवाद आज ज्या पद्धतीने नगरपालिकेने वाढीवकर व्यापाऱ्यांवर लादला गेलेला आहे त्या ज जतवासियांना व व्यापाऱ्यांना ज्या पद्धतीने सर्व पक्षीयांनी आम्हाला पाठिंबा देऊन क ह्या कर रद्द रद्दच्या बाबतीत जो पुढाकार आणि जे हे कर चालू आहे हे रद्द करण्यासाठी सर्व व्यापाऱ्यांनी ज्या पद्धतीनं सहकार्य केले हा सहकार्य आणि हा उठाव ह्याच पद्धतीने जोपर्यंत रद्द होत नाही तोपर्यंत आपल्याला करावंच लागणार आहे ह्या गोष्टी बाबतीत या कराच्या संदर्भात सर्व पक्षीयांनी आम्हाला सर्व व्यापाऱ्यांना भरपूर स साथ व समर्थन दिलेलं आहे ह्या सगळ्यांचा मी आभार व्यक्त करतो एक व्यापारी संघटनेच्या नात्याने आणि असाच सगळ्यांचा पाठिंबा राहावा आणि व्यापाऱ्यांनी जागरूक राहावी एवढीच मी विनंती करतो आपण या ठिकाणी आज कर प्रणालीच्या बाबतीत आपला निषेध नोंदवण्यासाठी एकत्र आलेलो आहोत आणि निषेध कशासाठी कारण कर प्रमाणे जे वाढलेले आहे दो ते दोनशे टक्के तीनशे टक्क्याच्या पट्टीने वाढलेले आहे उदाहरणार्थ माझंच घ्या माझ्या दुकानाची पट्टी सतरा हजार येताना एक लाख चाळीस रुपये पट्टी आलेली आहे टावरचं बिल काय नसताना आमच्या दोघांमध्ये कॉम्प्लेक्समध्ये त्याला सव्वा तीन लाख त्याला सव्वा तीन असं साडेसहा लाख रुपये टावरची आलेले आहे आणि दुकानाची पट्टी अडीच लाख रुपये आले आहे जवळजवळ दहा लाख रुपये घरपट्टी आलेली आहे ह्याचा कुठंतरी निषेध केला पाहिजे आपण नाहीतर आपण जर एक घटने जर याला जर निषेध नाही केला तर सरकारच्या हिशोबानं ते आपल्यावर लादलं घे लाद ला, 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 ला लाद लादून जाईल आणि आपल्याला ते सगळं टॅक्स भरावं लागेल त्याच्यासाठी सर्वजण सर्व पक्षीय जे इथं जमलेले आहेत व्यापारी असो राष्ट्रवादी असो शिवसेना असो भाजप असो व इतर सर्व छोटे मोठे पक्ष असतील सर्व व्यापारी आपल्याला हे निषेध करण्यासाठी आज एकत्र आलेलो आहे आणि त्याला त्या घरवाडीला निषेध देण्यासाठी आज सत व्यापारी असोसिएशनला आपण कळण्यात की जत कापड वापर जत व्यापारी संघटनांनी बंद पुकारून त्याला आज त्याचा निषेध नोंदवलेला आहे आणि ह्या निषेध नोंदवण्यासाठी ह्याची दखल वरच्या अधिकाऱ्यांनी घ्यावी एवढंच या ठिकाणी सांगायचं आहे हे अजून इथं संपलेलं नाही आहे हा लढा आपल्याला तीव्र केला पाहिजे हा लढा एवढ्यात संपणार नाहीये आपण आपले निश्चित तिथं नोंदवल्याशिवाय आपल्याला याचं सहकार्य मिळणार नाहीये आणि त्यांच्या तिथे जाग येणार नाही त्यासाठी सर्वांनी एकजुटीनं याला समर्थ पाठिंबा देऊन आजचा बंद यशस्वीपणे पार पडावा हीच माझी कळकळी वापर आपल्या सर्वांना विनंती yes. आहे पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बैल दाबायला विसरू नका